माऊली रामराम. माझं नाव वैभव रोहिदास भोसकर, कृषी कीटक शास्त्रज्ञ. आज तुम्हाला हळद पिकावरील करपा रोगकारक बुरशी याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. तर चला पाहू मंडळी. जर त्यासाठी अनुकूल घटक आहेत एकवीस ते तेवीस अंश सेल्सिअस तापमान, ऐंशी टक्के आर्द्रता, अत्यंत ढगाळ वातावरण आणि भरपूर पाऊस जर झाला तर करप्याचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये येण्याचे चान्सेस असतात. तर त्याचे लक्षणे पाहू आपण. पानावर तुम्ही जर पाहिलं तर अंडाकृती लंब गोलाकार तपकिरी रंगाचे ठिपके पडतात. जर ते पान तुम्ही सूर्याकडे धरून पाहिल्यास ठिपक्यामध्ये अनेक वर्तुळे दिसतात. रोगाची तीव्रता वाढल्यास ठिपके वाढून संपूर्ण पान करपते. पान तंबूस तांबूस तपकिरी रंगाचे दिसते. कालांतराने पान वाळून गळून पडते. जर तुम्ही त्याचं नियंत्रण आणि व्यवस्थापन जर पाहिलं फवारणीमध्ये तर प्रति लिटर पाणी मॅन्कोझेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी दोन ते अडीच ग्राम किंवा कार्बॅन्डेन्झिन पन्नास डब्ल्यू पी एक ते दोन ग्राम किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड पन्नास डब्ल्यू पी अडीच ते तीन ग्राम. जर तुम्हाला असं कदाचित वाटलं की रोगाची तीव्रता जास्त वाटली तर प्रोपिकोनॅझोल पंचवीस टक्के ई सी झिरो पॉईंट पाच ते वन मिली वापरावे. धन्यवाद.